जायखेडा: धुळे लोकसभा मतदारसंघात गत निवडणुकीच्या तुलनेत यंदा प्रचंड उत्साह दिसून आला. असे असले तरी धुळ्यातील मतदानाचा टक्का घसरण्याचीच शक्यता वर्तवली जात आहे. या निवडणुकीत पक्षीय यंत्रणा हतबल झाल्या तरीही मतदारांनी ही निवडणूक ताब्यात घेतल्याचे चित्र दिसून आले. त्यामुळे मतदारांनी नेमका कुणाला कौल दिला याची उत्सुकता राजकीय वर्तुळात. धुळे मतदारसंघात भाजपाचे विद्यमान खासदार डॉ. सुभाष भामरे आणि महाविकास आघाडीच्या डॉ. शोभा बच्छाव यांच्यात सरळ लढत होती. दोन्ही बाजूंनी प्रचारात पूर्ण ताकद झोकून देण्यात आली होती. राष्ट्रीय नेत्यांनी या प्रचारात रंगत आणली. मात्र प्रत्यक्ष मतदानाच्या दिवशी यातील कोणता मुद्दा मतदारांवर प्रभावी ठरला, याचे उत्तर देणे सगळ्यांनाच कठीण बनले. धुळे लोकसभेतील बागलाण विधानसभा मतदारसंघातील जायखेडा गावात सोमवारी तारीख 20 मतदानासाठी रांगा लागल्या होत्या. दुपारी उन्हाच्या तडाख्याने नागरिकांनी मतदानासाठी बाहेर पडणे टाळले. सायंकाळी 4नंतर पुन्हा तो उत्साह दिसून आला. विशेषतः जायखेडा येथे मतदानाची वेळ संपल्यानंतरही शेकडो नागरिक मतदान केंद्रात होते. त्यामुळे 7पर्यंत मतदान सुरू असल्याचे दिसले. परंतु दोन बूथ केंद्रावर अधिक वेळ रांगा लागल्यामुळे वृद्ध व्यक्तींचे मोठ्या प्रमाणात हाल झाले. त्यामुळे नवीन दोन बूथ प्रशासनाने तयार करून द्यावी, अशी जायखेडावासीयांची प्रमुख मागणी केली. जायखेड्यात सायंकाळी 6 वाजेपर्यंत एकूण 64% एवढे मतदान झाले. या निवडणुकीत शेतकरी आणि शेती यांचा प्रश्न अतिशय प्रभावीपणे चर्चा होती. या मुद्द्यापुढे भाजपाचे अयोध्येतील श्रीराम मंदिर आणि अबकी बार मोदी सरकार हे दोन्ही प्रचाराचे मुद्दे त्यापुढे झाकले गेले. त्याचाच परिणाम म्हणून अनेक ठिकाणी उमेदवार तसेच पक्षाचे कार्यकर्ते लोकांपर्यंत जाऊ शकले नाही. मात्र ते सगळे लोक मतदान केंद्रावर पोहोचले. त्यांना हवे असलेले मतदान त्यांनी केले. अशी निवडणूक यापूर्वी पाहायला मिळाली नव्हती. त्यातील वेगळेपणा म्हणजे भाजपने प्रयत्न करूनही धुळ्यासारख्या संवेदनशील मतदारसंघात धार्मिक ध्रुवीकरण होऊ शकले नाही. यातच या मतदारसंघाचा निकाल दडलेला आहे. मतमोजणीतून तो स्पष्ट होईल अशी सर्वत्र चर्चा आहे. धुळे मतदारसंघात 2019च्या निवडणुकीत 61% मतदान झाले होते. यंदा सर्व सहा विधानसभा मतदारसंघात सायंकाळी 6पर्यंत सरासरी 48% मतदान झाले. त्यामुळे मतदानाचे प्रमाण गत निवडणुकीपेक्षा कमी राहण्याची दाट शक्यता आहे. एकूण झालेले मतदान: धुळे शहर 50.92%, धुळे ग्रामीण 57.1.
57.31%, Shindkheda 55.33%, Malegaon शहर 63.11%, मालेगाव बाह्य 54% आणि बागलाण 56.4% अशी होती. यामध्ये सतत काँग्रेसला आघाडी देणाऱ्या मालेगाव शहरात लक्षणीय मतदान झाले आहे. त्यामुळे हे मतदान भाजपची चिंता वाढवू शकते. प्रतिनिधी अहिरे परशुराम.